तुम्हाला जर RTE अंतर्गत म्हणजेच राईट टू एज्युकेशन यामध्ये मोफत शिक्षणासाठी अर्ज करायचा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण त्याबद्दलची माहिती बघणार आहोत की ज्या 25% जागा राखीव ठेवल्या जातात त्यासाठी कोणकोणते कागदपत्रेही लागणार आहेत व तसेच तुम्ही कधीपासून रजिस्ट्रेशन करू शकता, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत ते पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व तसेच तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन हे होऊ शकता. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. दरवर्षी याच वेबसाईटवरती आपण नोंदणीही करत असतो. यावर्षी देखील तुम्हाला याच वेबसाईटवरती नोंदणी म्हणजे अर्ज हा करायचा आहे. तर आता इथे बघा, या वेबसाईटवरती आल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला ॲडमिशन पोर्टल जे आहे बघा, अकॅडमिक इयर 2025-26 साठी म्हणजेच 2025-26 साठी इथे सगळ्यात सुरुवातीलाच नोटिफिकेशन दिलेली आहे की सन 2025-26 या वर्षीकरिता RTE 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत RTE प्रवेश पात्र शाळांचे व्हेरिफिकेशन बुधवार दिनांक 18/12/2024 पासून सुरू होत आहे. तर यामध्ये सध्या आपल्याला काहीच करायचं नाही आहे. सध्या शाळेंचे व्हेरिफिकेशन चालू आहे, त्यांच्या नोंदणी या चालू आहेत. तुम्हाला जर ॲडमिशन शेड्यूल बघायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता. बघा, ॲडमिशन शेड्यूलवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अकॅडमिक इयर चूज करायचं आहे. त्यानंतर इथे ॲप्लिकेशन राऊंड सिलेक्ट करायचं आहे व त्यानंतर इथे रेग्युलर सिलेक्शन लिस्ट हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे बघा स्कूल रजिस्ट्रेशनच्या डेट सध्या दिसतील. आता प्रत्येक जिल्ह्याच्या स्कूल रजिस्ट्रेशन डेट कधीपर्यंत आहे ते इथे दिलेलं आहे की 4/1/2025 पर्यंत शाळा ह्या पोर्टलवरती रजिस्टर या करू शकतात. आपला फॉर्म भरण्यासाठी आपल्याला इथे डेट्स आले पाहिजेत, म्हणजेच ऑनलाईन ॲप्लिकेशन यामध्ये इथे डेट दिसली पाहिजे. ती डेट ही RTE 25% प्रवेश प्रक्रियेसाठी राहणार आहे, म्हणजेच आपल्याला फॉर्म भरण्यासाठी इथलची डेट ही राहणार आहे. सध्या इथे डेट आलेली नाही. डेट आल्यावर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती अपडेटही येऊन जाईल. तसेच चॅनलवरती देखील लगेच व्हिडिओ येईल. आता आपण तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट हे लागणार आहेत व तुम्ही ते डॉक्युमेंट अगोदरच काढून ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला ॲडमिशनच्या टायमाला कामी येतील. तर इथे तुम्हाला सगळ्यात खाली यायचं आहे आणि इथे बघा, इथे तुम्हाला रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स म्हणजेच आवश्यक कागदपत्र यावरती क्लिक हे करायचं आहे. इथे आता 2024-25 साठीचा PDF आहे. ही यावर्षीची PDF अजून आलेली नाही, ती आल्यावर देखील तुम्हाला अपडेट येऊन जाईल, तुम्हाला आपल्या ग्रुपवरती सेंड केल्या जाईल. ही देखील तुम्हाला आपल्या ग्रुपवरती मिळून जाईल. तर यामध्ये बघा, सगळ्यात सुरुवातीला जो पॉईंट दिलेला आहे की यामध्ये सगळी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती तुम्हाला अंतिम तारखेपूर्वी आपल्याकडे असणं गरजेचे आहेत व ती आपल्याला ऑनलाईन ही द्यायची आहेत. त्यानंतर बालकाचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा आणि जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे RTE प्रवेश पात्र सर्व बालकांकरिता आवश्यक ही आहे, म्हणजेच ही डॉक्युमेंट असणं गरजेचे आहे. तसेच आता खाली बघा, तर वंचित गटातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो. तर जात संवर्गातील बघा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इथे पूर्ण कोणकोणत्या कास्ट आहे, कोणकोणत्या कास्टचा वंचित गटात समावेश होतो ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर दिव्यांग बालके आहे, HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके आहेत, कोविड प्रभावित बालक आहे, तसेच अनाथ बालके आहेत. तसेच खाली देखील पूर्ण डिटेल दिलेले आहे की वंचित जात संवर्गातील बालक असल्यास प्रमाणपत्र वडिलांचे स्लॅश बालकांचे. तर इथे बघा उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांचे प्रमाणपत्र, पालकांचा जातीचा दाखला आवश्यक व तसेच परराज्यातील जातीचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार नाही. आपल्याच राज्यातील प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तसेच दिव्यांग बालकांसाठी देखील दिलेले हे देखील तुम्ही वाचू शकता. तसेच HIV बाधित प्रभावित असल्यास कोणकोणते आवश्यक कागदपत्रे आहे ते देखील इथे दिलेलं आहे. वरचे जे नॉर्मल डॉक्युमेंट आहे ते तर लागणारच आहे. समजा आधार कार्ड, रहिवासी पुरावा, जन्मतारखेसाठी समजा बर्थ सर्टिफिकेट व एक्स्ट्रा कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते सेपरेटली इथे दिलेलं आहे. हे तुम्ही देखील वाचू शकता. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल, तसेच याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळून जाईल. इथे पूर्ण दिलेलं आहे अनाथ बालकांसाठी व आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास तर तुम्हाला बघा तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र लागणार आहे, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉयरचा दाखला. तर आता इथे आर्थिक वर्ष 2021-22 किंवा 22-23 आहे, मार्च अखेरचे 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेले. पण आता आपल्याला इथे 23-24चा लागणार आहे, कारण की आपण 25 मध्ये हा फॉर्म भरणार आहोत. तर नवीन PDF आल्यावर तुम्ही तिथे बघून उत्पन्नाचा दाखला हा काढू शकता. व तसेच 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणं गरजेचं आहे व त्याचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या प्रकारे इथे डॉक्युमेंट दिलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. बाकी देखील कॅटेगरीमध्ये तुम्ही पूर्ण डॉक्युमेंट हे वाचू शकता. आधार कार्ड देखील आहे, जसे वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरिता आवश्यक. तर यामध्ये बघा पूर्ण प्रवेश प्रक्रियेच्या वेळी विद्यार्थी, पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार कार्ड क्रमांक मिळवण्याकरता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. म्हणजेच आधार कार्ड असणं गरजेचंच आहे. नसेल तर पावती म्हणजेच तुम्ही आधार कार्डला अर्ज केलेली पावती देखील देणं गरजेचं आहे जर आधार कार्ड नसेल तर. हे पूर्ण डिटेल तुम्ही इथे वाचू शकता. जन्म तारखेचा पुरावा आहे तो देखील कुठलचा लागणार आहे ते बघा, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांचा दाखला लागणार आहे. तिथे अजून देखील ऑप्शन आहे, यापैकी तुम्ही आणू शकता, जसं की अंगणवाडी झालं किंवा आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन ते देखील तुम्ही इथे देऊ शकता. तसेच रहिवासाचा वास्तव्याचा पुरावा आहे, त्यामध्ये देखील तुम्ही कोणकोणत्या गोष्टी देऊ शकता ते देखील इथे ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. जसे की रेशन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, टेलिफोन बिल आहे, पाणीपट्टी आहे, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही इथे देऊ शकता. आणि वरील जर कागदपत्रे तुमच्याकडे नसतील, म्हणजेच यापैकी कोणतेही कागदपत्रे नसेल, यापैकी तसं तर एकच लागणार आहे, जर नसेल तर तुम्हाला ही कागदपत्रे निवासी पुरावा म्हणून नसतील तर भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. भाडे करार फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्यांचा कालावधी 11 महिन्यांचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर या प्रकारे तुम्ही रहिवासी पुरावा नसेल तर भाडे करारनामा देखील देऊ शकता. या प्रकारे डॉक्युमेंट ही तुम्हाला लागणार आहेत. तर यामधील तुम्ही जन्मतारखेचा पुरावा आहे तो देखील अगोदर काढू शकता. जितके डॉक्युमेंट होतील तितके तुम्ही पूर्ण डॉक्युमेंट हे अगोदर जमा करून ठेवू शकता. यामध्ये आता तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला डॉक्युमेंट बघायचे आहेत व डॉक्युमेंट हे काढून ठेवायचे आहेत व जेव्हा फॉर्म येतील तेव्हा तुम्ही लगेच पूर्ण फॉर्म कंप्लीट करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला विचारू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.